भारतावर अनेक दहशतवादी हल्ले झाले आणि त्यामध्ये काही कुख्यात संघटना सक्रिय होत्या. चला त्यांच्याबद्दल संक्षिप्त माहिती जाणून घेऊया. आतंकवाद म्हणजे काय? आतंकवाद म्हणजे राजकीय, धार्मिक किंवा वैचारिक उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जाणून बुजून हिंसा, धमक्या किंवा भीती निर्माण करणाऱ्या कृतींचा वापर करणारी संघटित प्रक्रिया. यात नागरिक, सरकारी संस्था, सुरक्षा दल किंवा सार्वजनिक मालमत्तेवर हल्ले करून लोकांमध्ये दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला जातो. आतंकवादाचा मुख्य हेतू लोकांना असुरक्षित वाटणे, सरकारची स्थिरता ढासळवणे आणि समाजामध्ये गोंधळ निर्माण करणे हा असतो. भारतातील 10 कुप्रसिद्ध दहशतवादी संघटना. या संघटना भारत सरकारने प्रतिबंधित अर्थात बॅन केलेल्या आहेत. Lashkar-e-Taiba, पाकिस्तानस्थित इस्लामी दहशतवादी संघटना, मुंबईमध्ये 26/11 सारख्या मोठ्या हल्ल्यांसाठी जबाबदार मानली जाते. जैश-ए-मोहम्मद, काश्मीर खोऱ्यात सक्रिय, पुलवामा हल्ल्यासह अनेक दहशतवादी कारवायांशी संबंधित. हिजबुल उल मुजाहिद्दीन, काश्मीरमधील सर्वात जुनी दहशतवादी संघटना, भारताविरुद्ध सशस्त्र वेगळेपणाची चळवळ. बब्बर खालसा इंटरनॅशनल, खालिस्तान वेगळ्या राज्यासाठी कार्य करणारी शीख दहशतवादी संघटना. खालिस्तान कमांडो फोर्स, पंजाबमध्ये सक्रिय, खालिस्तान चळवळीतील लढाऊ घटक. इंडियन मुजाहिद्दीन, भारतातील शहरी भागात बॉम्बस्फोट घडवून आणणारा इस्लामी कट्टर गट. हरकत उल जिहाद अल इस्लामी, पाकिस्तान बांगलादेशातून सक्रिय, भारतातील अनेक बॉम्बस्फोटाशी संबंधित. खालिस्तान जिंदाबाद फोर्स, पंजाबमध्ये स्वतंत्र खालिस्तान देशासाठी लढणारा शीख संघ. ऑल त्रिपुरा टायगर फोर्स, ईशान्य भारतात सक्रिय, त्रिपुरासाठी वेगळे राष्ट्र किंवा विशेष अधिकाराची मागणी. पीपल्स अँटी फॅसिस्ट फ्रंट, काश्मीरमध्ये सक्रिय नवीन दहशतवादी संघटना, ऑनलाईन धमक्या आणि हल्ले यासाठी ओळखली जाते. या सर्व संघटना भारताच्या सुरक्षिततेसाठी मोठा धोका ठरल्या आहेत. हा व्हिडिओ फक्त माहिती आणि जागरूकता पसरवण्यासाठी आहे. धन्यवाद.